Balasaheb Thackeray यांच्या 99व्या जयंतीनिमित्त पुण्यातील बालगंधर्व रंगमंचामध्ये एक आगळं वेगळं प्रदर्शन लागलं. या प्रदर्शनामध्ये महाराष्ट्रातील जे सध्या वास्तव चित्र आहे त्या चित्रांचं कार्टून रूपात आणि व्यंगचित्र रूपामध्ये जे चित्र रेखाटून हे सगळं वास्तव मांडण्याचा प्रयत्न केला आहे अमित पापळ यांनी. खरं तर जे चालू प्रकरण असेल, बीड प्रकरण असेल, सत्ताधाऱ्यांची अनेक प्रकरणं असतील, भुजबळांची नाराजी असेल, अजित पवारांचं पक्षांतर असेल, अशा विविध विषयावरती भाष्य करणारं तुम्ही आज हे व्यंगचित्र काढले आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी गेले 3 वर्ष हे प्रयत्न करतोय. आता हे तिसरं वर्ष आहे प्रदर्शनाचं आणि या वर्षी अगदीच हा विषय फारच आत्ता गंभीर झालेला आहे, तो गँग्स ऑफ परळी म्हणून, तर ती एक सिरीजच साकारायचा मी प्रयत्न केलेला आहे यावर्षी.
सुरेश धसांचं चित्र आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल? की धस मेरा नाम है आकाश झुकेगा नहीं साला.
हां, ॲक्च्युली ते धस आहे, पण आम्ही त्यांना धसका म्हणतो. त्यांचं नाव घेतलं की बऱ्याच जणांना धसका लागतो. सध्या सत्ताधारी असूनही ते छातीठोकपणे व्यक्त होत आहेत, झुकत नाहीये कोणासमोर, तर ते दाखवायचा एक प्रयत्न केलेला आहे.
आणि गँग ऑफ परळीबद्दल काय सांगाल? त्याच्यामध्ये कोणाकोणाचा समावेश केला आहे?
तसं मी नावं नाही, पण ते दिसतातच आहे सगळ्यांना. म्हणजे खरे गुन्हेगार कोण जरी असले तरी त्यांच्या मागं कोणती गँग आहे नक्की, तर ते चित्रातनं दाखवायचा प्रयत्न केलाय. आणि त्यांच्याही वरचे जे आका आहे ते बाजूला म्हणतात तो मी नव्हेच, ते इथे चित्र आहेच नव्हेच.
तो मी नव्हेच हे आका म्हणतायत. हुकुम मेरे आका वाल्मिक कराड चाचणी याचं उद्घाटन देखील आगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्यात आलं. संतोष देशमुखांचे जे कोणी हत्येकरी आहेत, जो कोणी मारेकरी आहेत, यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी त्या प्रकारचा दोरखंड लावला आणि त्या प्रकारचं जे आहे त्या प्रकारे उद्घाटन करण्यात आलं. हे आगळ्या वेगळ्या उद्घाटन संकल्पना कशी?
हा, आम्ही दरवर्षी असं वेगळंच संकल्पना राबवत असतो. मागच्या वर्षी पण गद्दारांच्या परतीचा दोर कापून केलं होतं आणि यावेळी देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी एक सामान्य माणसाची इच्छा आहे, तर एक प्रतिकात्मक आम्ही फाशीचं हे तयार केलं आणि त्यातनं आम्ही ते खेचून उद्घाटन करायचा प्रयत्न केला.
हे होते व्यंगचित्रकार अमित पापळ यांनी महाराष्ट्रातील जे काही सध्या विषय आहेत, जे सध्या विषय चर्चेत आहेत, जोर धरत आहेत, त्या विषयांचं वास्तव जे आहे आपल्या व्यंगचित्राच्या माध्यमातून त्यांनी प्रखरतेने मांडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.